बाबा, मी ग्रॅज्युएट झाल्यानंतर बाबांच्या मित्रांची एक डोंबिवलीला फॅक्टरी होती मोझॅक टाईल्सची, आणि मोझॅक टाईल्सच्या फॅक्टरीमध्ये ती तू चालवायला जा असं त्यांनी एक ती संधी मला माझ्यासाठी दिली. त्यांनी त्यांच्या मित्राकडे प्रशिक्षणासाठी मला पुण्याला पाठवलं. तर कुठे आपण प्रशिक्षणाला गेल्यानंतर तो माणूस खूप काही प्रशिक्षित आपल्याला करू शकत नाही, कारण त्याची सिक्रेट्स तो आपल्याला कशाला सांगणार. तरी त्याच्यातून ते काय पंधरा दिवसाचं मी प्रशिक्षण घेतलं आणि इकडे आलो. त्याच्यात एक गोष्ट मात्र एक तुम्हाला सांगायला हरकत नाही, आपण कुठलंही प्रशिक्षण घेऊ तर का तंतोतंत आपण प्रशिक्षण घेतलं नसेल तर कशा प्रकारच्या समस्यांना आपण तोंड द्यायला लागतं आपल्याला. तर डोलोमेट नावाची एक पावडर तिथे वापरली जाते, फाईन पावडर, म्हणजे आपल्याला पिठासारखी पावडर पाहिजे. तर आमचे जे वर्कर होते त्या वर्करना काम सोपं जावं म्हणून त्यांनी काय केलं, मी प्रशिक्षित नव्हतो, म्हणजे आपल्याला आपण जे काय एखादं प्रॉडक्ट बनवू त्यातले किती बारकाईने आपल्याला माहिती पाहिजे, नसेल तर आपण नुकसानीत जाऊ शकतो. त्यांना प्रत्येक ती टाईल बनवताना घमेलं असतं आणि त्याच्यामध्ये ते मिक्स केलेलं असतं, ते सारखं ढवळायला लागतं. फाईन पावडर जर का असेल तर त्यांना सारखं ढवळायला लागतं आणि हातात गोळे येतात. म्हणून त्यांनी आम्हाला काय सांगितलं, तुम्ही साहेब थोडी जाड पावडर वापरा. मला काही कळलं नाही, कारण ते जाड पावडर असेल तर त्यांना मिक्स करायला लागत नाही, म्हणजे त्यांचं काम सोपं झालं. आणि ह्या टाईल्स जेव्हा आम्ही त्या लोकांकडे लावल्या तर डोळ्याला दिसत नव्हतं, पण त्याच्यामध्ये सूक्ष्म अशी छिद्र राहिलेली होती, कारण ती पावडर जाड होती. आणि त्यांनी जेव्हा ते व्हाईट सिमेंटच्या टाईल्स लोकांनी लावल्या तर त्या धुतल्या की पांढऱ्या दिसायच्या, पण लगेचच दुसऱ्या दिवशी त्याच्यात ती धूळ जाऊन बसायची आणि ती निघायची नाही, त्या काळपट दिसायच्या. परिणाम असा झाला तर लोकांनी आम्हाला बोलवलं, त्यांनी दाखवलं, सगळ्या सगळ्या टाईल्स काढून दुसऱ्या टाईल्स देण्यापर्यंत आम्हाला पैसे त्यांना द्यायला लागले आणि नाव खराब झाल्यामुळे आमचा तो धंदा आमचा बंद झाला.